नमस्कार, अश्विनी किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पनीर. पनीर मी इथे अडीच लिटर दूध घेतलेलं आहे, पातेल्यामध्ये टाकलेलं आहे आणि अडीच लिटरचं मी इथं पनीर बनवणार आहे. त्याच्यासाठी तीन लिंब मी कापून गाळून घेतली आहे आणि थोडंसं पाणी घातले आहे. आज मी इथं व्हिनेगरचा वापर करणार नाही, फक्त लिंबाच्या ज्यूसपासून आपल्याला पनीर बनवायचं आहे. दुधाला आपल्या उकळी आलेली आहे. याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून असं लिंबाचा रस घालायचा आहे. एकदाच आपल्याला याच्यामध्ये दुधाचा रस सॉरी लिंबाचा रस घालायचा नाही. अजून मी इथं थोडं घालत आहे. घालून आपल्याला हलवून घ्यायचं आहे. हे बघू शकता तुम्ही, आपलं पनीर थोडं थोडं फुटायला सुरू झालेलं आहे. दूध फुटायला सुरू झालेलं आहे, हे बघू शकता तुम्ही. बघा, पूर्णपणे आपलं दूध फुटलेलं आहे. इथं मी व्हिनेगरचा वापर केलेला नाही आहे, फक्त लिंबाच्या ज्यूसचा वापर केला आहे. बघा, आपलं दूध बऱ्यापैकी फुटलेलं आहे. तर मी हे बघा एक चाळणी घेतलेलं आहे आणि त्याच्यावर एक कॉटनचा कपडा घेणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आपलं हे पनीर गाळून घ्यायचं आहे. हे बघा, इथे मी गाईच्या दुधाचा वापर केलेला आहे. तुम्ही कोणत्या पण दुधाचा वापर, म्हशीच्या दुधाचा वापर करू शकता. आता मी थोडं थोडं पाणी घालून ह्या धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला लिंबाचा आंबटपणा याच्यातून निघून जाईल.
हे बघा, धुवून झालेलं आहे. आता चारी बाजू धरून आपल्याला असा कपडा एका जागी करून आपल्याला असं पिळून घ्यायचं आहे. हळ हलक्या हाताने असं प्रेस करून घ्यायचं आहे. हे बघा, निकी पनीरमधलं पाणी लवकर निघून जाईल. हे बघू शकता, असं मी हातानं फिरवत आहे. आता मी लगेच ह्या गोळ्याला बांधून ठेवणार आहे. हे निघलेलं पाणी आपण साईडला ठेवूया आणि आपला जे बनवलेला गोळा आहे ते असं पोळपाटावर ठेवून वजं ठेवायचं आहे आपल्याला, जेणेकरून आपल्या पनीरमधलं एक्स्ट्रा पाणी निघून जाईल. इथं कोणत्याही केमिकलचा न वापर करता फ्रेश असं पनीर मी इथे बनव बनवलेलं आहे. हे बघा, पाणी निघलेलं आहे आपलं एक्स्ट्रा. हे बघा, इथं मी चार तास याला फ्रीजमध्ये ठेवलं होतं. तुम्ही बघू शकता पनीर कसं आपलं घट्ट असं झालेलं आहे आणि सॉफ्ट पण झालेलं आहे आणि फ्रेश पण आहे. याला तुम्हाला कापून दाखवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझी कुठं चूक झाली असेल तर मला कमेंट्समध्ये सांगा. हे बघा, आपलं फ्रेश असं पनीर झालेलं आहे आणि मी तुम्हाला इथं कट करून दाखवते. हे बघू शकता तुम्ही कसं असं मऊ आणि लुसलुशीत पनीर झालेलं आहे. हे बघा, सॉफ्ट पण झालेलं आहे. मी हे गाईच्या दुधापासून पनीर बनवलेलं आहे. हे बघा, मी याचे छोटे छोटे तुकडे पण करून घेतले आहे. याची पनीरची भाजीची रेसिपी मी उद्या टाकणार आहे. हे बघू शकता तुम्ही, एक एक पीस कसे असे खिलून आलेले आहेत. हे बघा तुम्ही, इथे मला साडेतीनशे ग्राम पनीर झालेलं आहे. म्हशीचं जर दूध असतं तर चारशे ग्राम झालं असतं, पण इथे साडेतीनशे ग्राम असं मला पनीर मिळालेलं आहे गाईच्या दुधापासून. हे बघा, कसं वाटले माझी रेसिपी पनीरची मला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.